कार्यकर्त्यांना सगळ्यात पहिले राष्ट्रीय समाज पक्षाच्या एकवीसव्या वर्धापन दिवसानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. हा राष्ट्रीय समाज पक्षाचा मेळावा अकोल्यातच का याचे कारण अनेक आहेत. या अकोला जिल्ह्यामध्ये या अकोला जिल्ह्यावासियांना प्रादेशिक पक्षांना अनेकदा महत्त्व दिलेलं आहे. या ठिकाणी बाळापूरचे आमदार असतील, हरिदास बोर्डेसारखे अकोला पूर्वचे आमदार असतील, जे भाजप बहुजन महासंघावर आमदार झाले. याच्या याच्यानंतर विदर्भात बाळापूर मतदारसंघ असो किंवा अकोल्यातले अजून एक दोन मतदारसंघ असो, या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार आम्ही या पक्षाला निवडून द्यायची तयारीत आहोत. जवळपास आम्ही बाळापूर मतदारसंघ हा पूर्ण पिंजून काढलेला आहे. आमची बूथन्यायी तिथे आढावा कार्यक्रम झालेले आहे आणि आम्ही बूथन्यायी बांधणी त्या ठिकाणी केलेली आहे. येणारी निवडणूक दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक निश्चितच आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्षाच्या एबी फॉर्मवर एक चांगला उमेदवार एक चांगला उमेदवार आम्ही बाळापूर मतदारसंघातून निवडणूक लढून आणि त्या ठिकाणी आम्ही निवडून येऊ. राहिली विदर्भाच्या बासष्ट मतदारसंघात अनुषंगाने बासष्ट मतदारसंघात आम्ही बासष्ट उमेदवाराची तयारी केलेली आहे. येणारी निवडणूक हे राष्ट्रीय समाज पक्ष विदर्भात सर्व ताकदीनिशी उतरणार आहे आणि बासष्टच्या बासष्ट उमेदवार आम्ही या ठिकाणी उभा करणार आहे. एवढाच मी माझा माझे दोन शब्द सांगतो आणि माझा मनोगत थांबवतो. जय हिंद, जय विदर्भ.
फुले शाहू युवा राष्ट्रीय अक्की सागर आणि सर्व राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते, बाकीच्या प्रदेशातून आलेले प्रदेशाध्यक्ष आणि पत्रकार बंधू आणि भगिनी, छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद या विभूतींना महा अभिवादन करून आजचा प्रोग्राम एकवीस वर्षात आपल्या पक्षाने काय केलं याचा लेखाजोखा ठेवण्यासाठी आजचा प्रोग्राम आहे. बांधवांनो, महाराष्ट्राच्या बाहेर बिहार, उत्तर प्रदेश, दिल्ली, झारखंड और उत्तर प्रदेश और मध्य प्रदेश, कर्नाटका से आए हुए मेरे साथी को भी मैं धन्यवाद दिलाना चाहता हूं और पत्रकार भाई और बहन, मी तीस वर्षापूर्वी ठरवलं होतं की एकटंच चालत जायचं दिल्लीला. त्यावेळेस मला मोलाची साथ दिली ती एस एल अक्की सागर नावाच्या माणसानं.
मी ठरवलं होतं मला दिल्लीला जायचं आहे पत्रकारांनो, पण स्वतःच्या साधनानं जायचं आहे. आज रस्ते आहेत, एक रस्ता भारतीय जनता पार्टीचा आहे, ते अटलजी वगैरे ह्या लोकांनी बनवलेला आहे, तो सिमेंट कॉन्क्रीटचा आहे. एक रस्ता आहे की नेहरूंनी बनवलेला, तो डांबरीकरणाचा आहे. आणि मी रस्ता बांधण्याचा प्रयत्न केलाय तो दगड धोंड्याचा पानंद रस्ता बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा माझा आणि त्यांच्यातला फरक आहे. काँग्रेसचा जे रस्ता हा पंचवीस तीस वर्ष राज्य करणार आहे, स्वातंत्र्यापासून त्यांनी मिळवलेला आहे. आणि भाजपाचा अटल बिहारी वाजपेयीच्या त्यागावर उभा केलेला भारतीय जनता पार्टीचा दुसरा पक्ष आहे. मग तुम्ही म्हणणार एवढे दोन असताना ह्यांनी का उभा केले? तर महाराष्ट्राचं उदाहरण द्यायचं आहे पत्रकारांनो, तर जी माणसं काँग्रेसमध्ये मंत्री होती तीच माणसं भारतीय जनता पार्टीच्या मंत्रिमंडळात आहेत का नाही? आहेत का नाही? याचा अभ्यास आपण जनतेनं केला पाहिजे आणि आपण आपला मार्ग निवडला पाहिजे. महाराष्ट्राच्या अध्यक्षाची इच्छा नव्हती की महायुतीवर युती करावी, ती चूक माझी आहे, ती महाराष्ट्राच्या अध्यक्षाची चूक नाही, ती चूक मी मान्य करतो. त्यावेळेस जर आपण अठ्ठेचाळीस जागा लढवल्या असत्या तर सागर साहेब दिवस चांगला आला असता. पण मी काय विचार केला, आपल्या कार्यकर्त्याजवळ पैसा नाही, एकही इलेमेंट असा नाही की स्वतः आमदार होईल असा कोण माणूस आहे का, म्हणून मी कुस्तीचा मार्ग काढला आणि महायुतीमध्ये एक जागा घेतली. दुर्दैवानं तिथे आपला पराभव झाला, पराभव झाला. माझा फोटो लावून चार राज्यामध्ये नगरसेवक निवडले, सरपंच लढवले, जिल्हा परिषद लढवले, पंचायत समिती जिंकली, आमदारकी जिंकली, फक्त पराजय खासदारकी झालेला आहे. आणि आता एकवीस वर्षात खासदार देखील आपला पक्ष करू करू शकला नाही, ही खंत घेऊन मी मुंबईवरनं आज अकोल्याला आलेलो आहे. माझी विदर्भातल्या जनतेला विनंती आहे की तुम्ही म्हणाल अकोल्यात का घेतला, आमच्या मुलींनी सांगितलं अकोल्यात घ्यायचं कारण एक आहे. अकोल्यात याच्या अगोदर विदर्भामध्ये माझ्या राष्ट्रीय समाज पक्षाचे सात जिल्हा परिषद मेंबर निवडून आलेले आहेत. वर्ध्याला एक पंचायत समिती सदस्य निवडून आलेला आहे, रामटेकला तीन नगरसेवक निवडून आलेले आहेत. नागपूर रिजन, वर्धा जिल्हा आणि गडचिरोली जिल्ह्यात तिन्ही जिल्ह्यात राष्ट्रीय समाज पक्ष विजयी झालेला आहे. युती कुणाची नव्हती तरी आम्ही जिंकलो आहे. मराठवाड्यात पहिला आमदार आला, दुसरा आमदार पश्चिम महाराष्ट्रात आला, तिसरा आमदार पुन्हा मराठवाड्यात आला.
आता पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी मोठी मोठी भाषणे केली. मला पश्चिम महाराष्ट्रात पुण्याच्या सीटनं जागा दिलेली आहे. तुमच्याही जिल्ह्यात जागा जिल्हा राज्याचे अध्यक्ष आमदार निघाला तर तुमच्या बोलण्याला अर्थ होणार आहे, नाहीतर काही उपयोग राहणार नाही. मी प्रॅक्टिकल न चालणारा माणूस आहे. भारतीय जनता पार्टीवर युती आम्ही केली, त्यांच्या मजबुरीपेक्षा आमची जादा मजबुरी होती. का तर आम्हालाही कुठेतरी सत्ता मिळेल म्हणून. परंतु युती आणि आघाडीच्या राजकारणात कार्यकर्त्याची माती होती आणि एकाला सत्ता मिळते, ती सत्ता खरी नसती, ती सत्ता खरी नसती. ज्या वेळेस आम्ही सांगितलं की आमच्या जिल्हा अध्यक्षाचं नाव डीपीडीसीला हे टाका, तर हे मित्र पक्ष आपल्या पक्षाचं नाव टाकत नाही आणि दुसऱ्याच माणसाचं घेतात, त्यावेळेस कार्यकर्त्याला ताकद मिळत नाही. आणि जिल्हा अध्यक्ष काय म्हणतोय, साहेब युती करते, आपल्याला बरं झालं, इथं मजा आहे. म्हणून जिल्हा अध्यक्षाला ते वाटतंय. म्हणून आता अध्यक्ष साहेब दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवायचं तुम्ही खुटगाठ बांधली ना तर तुम्हाला माणसं तयार करावं लागतील. डॉक्टर शेंडगे म्हणले की कार्यकर्त्यातनं आमदार झाला पाहिजे. शेंडगे डॉक्टर, आपल्याकडे पन्नास कोटी रुपये पाहिजे, आपल्याकडे चाळीस हजार मतं पाहिजे, म्हणजे वीस हजार महादेव जानकरच्या हवेनं मतं मिळते. हाय का आपल्या पक्षाजवळ कॅन्डिडेट? याचा आपण अभ्यास केला पाहिजे. म्हणून काही जिथं उमेदवारी मिळत नाही तिथं कार्यकर्त्याला संधी द्या, आणि जिथं बाहेरचा माणूस येतोय त्याला पहिलं तिकीट द्यायची भूमिका करा, तर महाराष्ट्रात तुमचं सरकार येईल, अदरवाईज येणार नाही. त्याचं कारण का, तुमच्या प्लॅनला नियोजनला भारतीय जनता पार्टीजवळ कुठली आयडिओलॉजी आहे हो? काँग्रेसजवळ कुठली आयडिओलॉजी आहे हो? काँग्रेसला जी शिवे देणारी सीपीएम पार्टी होती त्याचे बरेचसेच खासदार इकडे गेले. फॉर एक्झाम्पल कन्हैया कुमारचं घ्या, भाजप भाजपाला शिवे देणारीच माणसं भाजपमध्ये मंत्री आहेत. त्यामुळं आयडिओलॉजीचं माझ्या डोक्यावर टाका, आयडिओलॉजीचं मी बघतो काय करायचं आहे ती. सत्ता आल्यानंतर पुन्हा कुठं फिरवायचं हे सत्तेचं नाव असतं. म्हणून आपल्या कार्यकर्त्यांनी, जिल्हा अध्यक्षांनी, तालुका अध्यक्षांनी प्रत्येक विधानसभेत आधी दुसरा माणूस पाडण्याचा प्रयत्न करा. तो मिळेना तर सेकंड हँडचा माणूस बघा, आणि तो मिळेना तर तो उभा राहायचा प्रयत्न कर. पण आपला वाघ म्हणतो मीच उमेदवार, त्याला नाही तिकीट दिलं का मतं पडली चार हजार पाच हजार. आपली कुवत आपली लायकी ओळखली पाहिजे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवा, पण तुमची ताकद तिथं वाढली पाहिजे. मी बिहारच्या प्रदेशाध्यक्षाचं अभिनंदन करेन, त्याने या लोकसभेला सागर साहेब सोळा सीट उभा केल्या, सोळा लोकसभेत जागा उभा केल्या.
त्यांनी काल मला सांगितलं, साहब मैं बीस से बाईस एम एल ए जीता के आऊंगा. नमन करता हूं पाठक हा ब्राह्मण आहे, त्याला नमन करतो मी, नमन. हाच पहिला राज्यसभेचा उमेदवार असेल राष्ट्रीय समाज पक्षाचा राज्यसभेचा. हा ब्राह्मण माणूस आहे, अतिशय मेहनतीनं काम करतोय. त्याने सांगितलं बीजेपीची बी लोक कमी होत चालली, लालू बी खतम होत चाललाय आणि साहेब आपल्या रासपाला दिवस चांगले येत चालले. तीच अवस्था मध्य प्रदेशची चालली. मध्य प्रदेशचा प्रदेशाध्यक्ष उभा राहावा, शाडोल सेक्टरमध्ये तो देखील आमदार विजय करतोय, आमदार विजय करणार आहे. पत्रकारांना मी सांगू इच्छितो, माझा जन्म जरी महाराष्ट्रातला असला तर महादेव जानकरनं कर्म कुठं केलंय हे सांगणारी माणसं आहेत बांधवांनो. विदर्भात आम्ही कमी आहे, विदर्भात आम्हाला तिथं काम करायला कमी पडलं, पण तौसिफ शेख सारखा एक डॉक्टर अतिशय चांगला मेहनतीनं माणूस मिळाल्यामुळं आज ही सारी जी मराठा समाजाची फौज उभा केली रासपाची अकोल्यात, त्या तौफिकचं मी अभिनंदन करतो. तौफिक, हे काम वाढलं, हे काम मराठवाड्यात कमी होतंय का नाही? मुंबई विभागात कमी आहे, पाहिजे तसं पश्चिम महाराष्ट्रात वाढत नाही. याचं बी चिंतन आपण मनन केलं पाहिजे. म्हणून बांधवांनो, युती दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवणार हे भाषण करणं सोपं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये तुम्हाला उमेदवार मिळाले पाहिजे. मला माहित आहे काही ठिकाणी तुमच्या उमेदवाराला दहा हजार मतं पडतील, काही ठिकाणी एक लाख मतं पडतील, काही ठिकाणी पासष्ट हजार मतं पडतील. अरे दहा बारा आमदार येऊ द्या, एका वेळेस राष्ट्रीय समाज पक्षाचाच मुख्यमंत्री होऊन जाईल, ते बी काय काय करतात. माझ्याकडे एक आमदार होता, दीड मंत्री घेतली होती कॅबिनेटच्या राज्यामध्ये. तुम्ही मला दहा आमदार द्या रासपाचं, तुम्हाला मुख्यमंत्री द्यायची सोय करतो बांधवांनो. मी इंजिनियर आहे, पैसे भरून इंजिनियर झालो नाही, बुद्धीने इंजिनियर झालो. त्यामुळं कमी ताकदीमध्ये आम्ही जास्त लोक लढवतो. मग आपल्या माणसं लोकांनी कार्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे की माणसं निवडून येणारी बघा. आणि माझी आपल्याला नम्र विनंती आहे, जातीचा बघू नका, आपल्या पातीचा बघा, जातीचा बघू नका. काय म्हणणार धनगर माळी उद्या मराठा कुणबी आपल्या जातीचा उभा राहिला, बिलकुल बघू नका. अरे मराठ्यांच्या जातीचा होता तर मराठ्यांना आरक्षण का मागावं लागलं होतं? चौदा मुख्यमंत्री तुमचे झाले मराठ्यांनो, तुम्हाला आरक्षण का मागावं लागलं? याचा विचार आपण केला पाहिजे. म्हणून बांधवांनो, राष्ट्रीय समाज पक्ष ज्याला तिकीट देईल तोच माझ्या जातीचा, तोच माझा भाऊ आणि तीच माझी आई, ही भूमिका आपण केली पाहिजे. तुम्ही जर म्हणणार काँग्रेसमधनं आमच्या जातीचा उभा राहिलाय आणि जानकर साहेबांनी दुसरा माणूस दिलाय, जानकर साहेबावर जर तुम्ही प्रेम करत असाल तर आम्ही दगड जर दिला तर दगडाला तुम्ही आमदार खासदार केलं पाहिजे, तिथं जात बघणार.
तुम्ही फसला. तुमचा चमचा जातीचा भाजपात येणार, म्हणणार समाजानं मतदान दिलं पाहिजे, आणि त्याला चालवणारा वेगळा असणार आहे. तो त्याला काय नुसता नावालाच ठेवतो तिथं पपेट म्हणून. काँग्रेसचा चमचा येईल तुमच्या समाजाचा आणि तो चमचेगिरी करत म्हणणार आम्हाला असं केलेलं आहे. कोण शिवसेनेचा दलाल येईल, कोण राष्ट्रवादीचा चमचा येईल, या चमच्यांच्या पासून सावध राहा. तुम्हाला धोका होणार आहे, धोका. तुमचा विकासाचा मौका पाहिजे असेल तर तुम्हाला आपली पार्टी शोधावी लागेल. आज ओबीसीचे मेळावा भरपूर होतात, ओबीसीची दिशा कुठे आहे? मतदान कुणाला टाकणार, मतदान कुणाला टाकणार? परत माणसं म्हणणार साहेब तुमचा विचार चांगला आहे हो, पण तुमचा माणूस जिंकून येत नाही. एकतर महाविकास आघाडी येईल किंवा महायुती येईल, ही चर्चा चालत. तो विचार तुम्ही करू नका. रासपा देखील एक दिवस दिल्लीवर राज्य करणार हा विश्वास ठेवा. आपण जाणार आहे बाबा. माझी तुम्हाला विनंती आहे, वर्धापन दिनाच्या माध्यमातून दिल्लीला वर्धापन दिन झाला, गोव्याला झाला, बेळगावला झाला, सुरतला झाला, दिल्लीला दोनदा झाला, नागपूरला एकदा झाला, एकदा पुण्याला झाला, आणि मला वाटतं आजचा आपला आग्रा आग्र्याला एक झाला. म्हणजे प्रत्येक राज्यात आम्ही हा वर्धापन दिन घेत आहे आणि तिथं आम्ही सांगत आहे एकवीस वर्षात काय केलं. आज विचार करा, महायुतीनं ज्यावेळेस आम्ही माढा, बारामती आणि परभणी तयार केली त्यावेळेस महायुतीतल्या कुठल्याही पक्षाला युतीला जागा सोडली नाही, पण या पट्ट्याने खेचून आणली. मला एकट्याला जागा दिली का नाही? महायुतीमध्ये भाजप, सेना आणि अजितदादा राष्ट्रवादी होते. त्याच्यानंतर कुठल्या पक्षाला जागा मिळाली? त्या पक्षाचं नाव राष्ट्रीय समाज पक्ष आहे. मी माझ्या चिन्हावर लढलोय, मी कमळावर लढलो नाही, हे लक्षात ठेवा. एक तरी जागा घेतली, पराजय झाला, पराजय हा पराजय असतो, किती मतांना होऊ द्या, आम्ही पराजित झालो, परंतु युतीतून जागा घेतली. आमचं म्हणणं आहे महायुतीला आणि महा महाआघाडीला, महाविकास आघाडीला बाजूला ठेवायचं असेल, एक दहा पंधरा जरी आमच्या सीटा आल्या तर सरकार बनवून देणार नाही बाबा, सरकार बनवून देणार नाही. म्हणून त्या दृष्टीनं तुम्हाला काम करावं लागेल. तो शिक फक्त बाळापूरची भाषा नाही, तो शिक विदर्भातल्या सर्व जागा तुला लढवायच्या आहे. नुसतं बाळापूर बोलू नकोस, विदर्भातल्या सर्व जागा लढवायच्या, सर्व कुठलीच जागा सोडायची. ठीक आहे, काही ठिकाणी आम्ही सर्व ठिकाणी निवडून नाही येणार, पण जिंकणाऱ्याला पाडू शकतो ही भूमिका देखील आम्ही काही ठिकाणी घेणार आहोत. ज्याला राजा बनवायचा आहे त्याला रोखू शकतो, आणि जो निवडून नाही येणार तो बी आमच्या एका निवडून येऊ शकतो. ही भूमिका केली तरी तुमची न्यूसन्स व्हॅल्यू वाढणार आहे आणि पॉलिटिक्समध्ये न्यूसन्स व्हॅल्यू वाढवली पाहिजे. ही भूमिका तुम्हाला आता करावी लागेल, तर कार्यकर्त्याला पक्षाला सत्ता येईल.
इथून पुढं महायुतीच्या महाविकास आघाडीच्या छोट्या छोट्या पक्षाची सरकार येणार आहे, पण त्याच पक्षामध्ये त्या विधानसभेमध्ये तुमचे आमदार किती आहेत त्याच्यावरून ती व्हॅल्यू होणार आहे. आता महासचिवांनी सांगितलं राज्यसभा, तुम्हाला भाजपानं राज्यसभा का द्यावी? I am not demander, we are a commander. भीक मागणार आम्ही नाही. रासपाचेच आमदार आणू आणि रासपाच्या आमदारच्या ताकदीवर राज्यसभेवर आम्ही जाऊ, ही महादेव जानकरचा असेल. आम्हाला नको आहे तुमची भीक, आम्हाला नाही पाहिजे तुमचं, तुमचं सुखाचं राज्य तुम्ही करत बसा. पण उद्या काय म्हणणार, जानकर साहेबांना राज्यसभा दिली नाही म्हणून भाजपला शिवाय देते. बिलकुल काय बिलकुल नाही. आम्ही तुम्हाला सत्तेवर आणलंय, आम्हीच तुम्हाला घरात बसवू शकतो. त्याचं नाव महादेव जानकर आहे. मोठेपणा म्हणून सांगत नाही, सत्ताधारी आमदार बऱ्याच ठिकाणचं महादेव जानकरचं एक हेलिकॉप्टर लँड झालं का पन्नास, दोन हेलिकॉप्टर लँड झाली का महादेव जानकरचा आमदार विजयी झाला. हे सूत्र माझं असणार आहे लक्षात. आता मी काय स्वतः आमदार लढतच नाही, लढणारच नाही कधी. मी प्रचारालाच फिरणार आहे. स्वतः नवरदेव असताना अडचण असती, पण दुसऱ्याच्या नवरदेवास कुरवलं म्हणून फिरताना मजा असती. त्यातला मी कुरवलाय, आता काय काळजी करू नका. हेलिकॉप्टर घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात फिरणार आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला तुमचं स्वाभिमानाचं सरकार आणायचं असेल तर तुम्हाला तुमच्या पायावर उभं राहावं लागेल. हे काँग्रेस आणि भाजप कधीच तुम्हाला न्याय देऊ शकणार नाही. त्यांना वाकवायची ताकद तुम्हाला ठेवावी लागेल आणि मी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी मंत्री होतो, आम्ही मदत केली त्यांना, त्यांनी आम्हाला मदत केली, शुभेच्छा आहे. त्यांची चार बैल होती, आमची दोन बैल होती, तुमचा पायरा भेटला, आम्ही दुसऱ्या बी पायरा करू शकतो, काळजी करू नका, दुसराही पायरा करू शकतो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्या कार्यकर्त्यांनी बेसावध न होता, हे कार्यकर्ते परभणीला बी तेच प्रचाराला, वर्धापन दिनला बी तेच माणसं, जिथं जाईल तिथं हीच फॅक्टर, त्याच्यात वाढली पाहिजे होय त्याला डॉक्टर, माणसं वाढली पाहिजे. मराठवाड्याचा अध्यक्ष म्हणायचं माणसं चारच घेऊन यायचं, पश्चिम महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणायचं माणसं दोनच घेऊन यायचं. अरे माणसं वाढली पाहिजे. ही माणसं आहेत की नाही मला माहित आहे, ही चेहऱ्यावर टाकल्यावर ओळखतो हे कधी हे पक्ष काढल्यापासून माझ्यावर आहेत, पण ह्याच्यात वाढ होत नाही ना. आणि परत म्हणायचं सत्ता आपली आली पाहिजे. सत्ता येण्यासाठी आम्हाला महिला आघाडी वाढली पाहिजे, आमची युवक आघाडी वाढली पाहिजे, आमची फादर बॉडी वाढली पाहिजे आणि साऱ्या बॉड्या वाढल्या पाहिजे. त्यातच त्याचा उपयोग आहे. नाही भाषण आम्ही लय मोठी करतो, अजितदादा पाटील साहेब आमचे लय मोठे बोलतात, पण तो आम्ही काय होत नाही प्रत्यक्षात, संघटन आमचं त्या लेवलचं होत नाही. त्याचा विचार आपण करा आणि उद्याचे सरकार आणण्यासाठी आपण मोलाचं काम करा. तीन महिने राहिले, एक्क्याऐंशी दिवस बाकी आहे. एक्क्याऐंशी दिवसानंतर तुम्हाला पाच वर्ष झोपायचं आहे, कोणीही तुम्हाला फोन करणार नाही. ह्यात तुमचा रिझल्ट दिसणार आहे.
अकोला जिल्ह्यातून कुठली सीटा गाडीवर चाललेली आहे, कोण रासपाचं खातं खोलतंय. आणि नंतर काशीनाथ शेवते साहेबांना भेटायला लोक येतील, त्यांना जरूर तुम्ही एका तीन टाईपचे उमेदवार ठरवा. विजय होणारा उमेदवार कुठल्या जाती धर्माचा विचार करू नका, कुठल्या विचाराचा आहे. तो काल शिव्या जर देत असला महादेव जानकरला तर त्याला पाय घालायला टाका आणि त्याला तिकीट द्या. तो नसेल राहत तर सेकंड नंबर बघा, कुठंच कोण मिळत नसेल तर राष्ट्रीय समाज पक्षाचा तालुका अध्यक्ष का करू द्या, राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदारकीचा कॅन्डिडेट असेल अशी भूमिका घ्या, येणारा काळ चांगला असेल. ज्यांना वाटतंय ना आम्ही आमदार होऊ त्याला घरी बसू आपण. अरे पण सर्वांना घरी बसू आपण बी घरी बसायचं का? आपले बी आलं पाहिजे ना काहीतरी. त्या दृष्टीने विचार करा. महायुती महाविकासमध्ये मारामारी होणार आहे, आता तशी महायुतीमध्ये सुद्धा मारामारी होणार आहे. तुमचं गावागावात तालुका तालुक्यात संघटन पाहिजे, फिरला पाहिजे, गेला पाहिजे, तेव्हा कोणतरी तुम्हाला तिकीट मागाईल. तर आपल्यात काय होतंय, आपल्याच पक्षातला माणूस आपलाच पक्ष अडसर बनतोय. हे पहिले अडसर कोण पक्षाला करताय, पक्षाच्याच राहता का पक्षाची निगेटिव्ह कोण कार्यकर्ता करतो, हे जे एक संशोधन कमिटी ठेवा. हे जे एक संशोधन पक्षाचा झेंडा तर गळ्यात आहे कुलकर्णी साहेब, तर ती म्हणते का ही काय पक्ष साहेब काय करते, या युती केली म्हणजे कसं करायचं, म्हणजे हा निगेटिव्ह बोलणारा कार्यकर्ता कोण आहे ते शोधा. पक्ष वाढवण्यापेक्षा पक्ष रोखणारी माणसं पहिली शोधा. तुमचा पक्ष वाढल्याशिवाय राहणार नाही बाबा, पक्ष वाढल्याशिवाय. माझी आपल्याला विनंती आहे, आपण त्या दृष्टीने काम करत गेलो. महाराष्ट्रात एकशे पंचेचाळीसची मॅजिक फिगर आहे, कुठल्याच पक्षाला एकशे पंचेचाळीस मिळणार नाही, कुठल्याच पक्षाला चॅलेंज देऊन लोकसभेला ते जिंकलेच महाविकास आघाडी. आता सगळ्या शंका ठेवू नका. का दलित बांधव नाराज झाला, मुसलमान बांधव नाराज झाला, आणि तीच अवस्था मराठ्यांचं फॅक्शन झालं. ओबीसी बेचिरा, ओबीसी कुठं आहे ते पत्ताच, ही अवस्था महाराष्ट्राची. त्यामुळं तुम्ही नीट गेम खेळा, नीट गणित टाकलं तर आपला विजय डेफिनेटली होऊ शकतो, भल्या भल्यांना घरी बसू शकतो आणि आपलाही आमदार तिथनं काढू शकतो. हा विश्वास घेऊन आज अकोल्यातून तुम्ही जावा आणि आपल्या आपलं मतदारसंघ कव्हर करा. राज्याच्या कार्यकारिणी सदस्य असेल, महासचिव असेल, राष्ट्रीय नेता असेल, त्याला माझे हात जोडून विनंती आहे, पहिलं तुझा तालुका आणि जिल्हा सर्वे कर. फॉर एक्झाम्पल सुरनर साहेब आमचे देशाचे नेते, आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांना माझी विनंती आहे त्यांनी नांदेडमधल्या नऊ जागा पहिल्या शोधण्याचा प्रयत्न करावा.
आमचे अशोक सम्राटावर अभ्यास करणारे आमचे लेंगरे मामा विचारवंत आहेत, थोर मोठे, त्यांना माझी विनंती आहे, सांगली सातारा काय सोलापूर जिल्ह्यातल्या साऱ्या जागा कव्हर करा. काशीनाथ शेळके महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, माझी त्यांना हात जोडून विनंती आहे, सातारा जिल्हा पॅक करावा. आम्ही आम्ही ठरवलं का नाही आणि मलाही सांगा, मी येतो. गोपाल पाठक जी, मैं दस दिन के अंदर बिहार आ रहा हूं, आपके पास आ रहा हूं, मला बोलवा, मी तिथे येतो. महाराष्ट्रातला कुठला जिल्हा मला द्या. आणि सेंट्रल लेवलच्या लोकांना काशीनाथ ज्ञानेश्वर बसा आणि ह्यांना दोन दोन जिल्हे महाराष्ट्रातलं वाटून द्या इलेक्शन पुरतं. ही माणसं तुम्हाला मदत करतात, तन मन धन देते, आणि जोपर्यंत तुमचं फॅक्शन वाढणार नाही तोपर्यंत काही करत नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपण अलायन्स करायचं नाही, नाही करायचं ठीक आहे, तुमच्याशी मी सहमत आहे. अलायन्समुळे धोकाही होतो, पक्षाला मान्यता मिळाली असती आपण जर आघाडी कुणावर गेली नसती तर, विशेष म्हणजे. पण तर म्हणले असती जामकर साहेब केव्हा मंत्री व्हायचं काय व्हायचं, पक्ष सोडून गेले असती काय, पण मंत्री होऊन एकदा मांडवात गेलोय, आता मी आता गेलोय मांडवात, आता काय मला मांडवात जायची काही गरज नाही. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की त्या त्या तालुक्यात त्या त्या जिल्ह्यात समाजाचा मेळावा असतो तर काय आपल्याच पक्षाचे पदाधिकारी अगोदर जाऊन बसतो, त्यांना रिस्ट्रिक्शन आहे, आपण पक्षाचा आहे, आपण पक्षाच्या राज्याच्या अध्यक्षाला तालुका अध्यक्षाला विचारलं पाहिजे का जायचं करायचं गेलं पाहिजे, पण विचारलं पाहिजे पहिल्यांदा. कुठलेही मोर्चे इलेक्शन आलं तरच मोर्चे निघतात, ओबीसीचा असेल, मराठ्याचा असेल, धनगराचा असेल, आरक्षणाचा, आणि इलेक्शन गेलं का ह्यांचं मोर्चे बंद होतो. म्हणून तुम्ही विचार केला पाहिजे की आपल्या पक्षातून ज्यावेळेस आमदार खासदार होतील त्यावेळेस आपल्या हिताचं होईल, आणि अशी लढाई लढली असती तर असे आरक्षण मिळाले नसते. ज्याची ज्याची राजसत्ता या देशामध्ये आहे त्यांना त्यांनाच ही सत्ता मिळालेली आहे. एका बाजूला म्हटलं जातं आरक्षण तुम्हाला दिलं जाईल, आणि परत आरक्षणाची संघ त्यांच्याच पक्षाची संघटना विरोधात कोर्टात दावा टाकती, यांना आरक्षण मिळू नये म्हणून. हे मराठा आणि धनगर समाजाबद्दल झालेलं आहे. हायकोर्टात याचिका टाकणारे कोण? यांच्याच पक्षाची माणसं वर स्टेजवर म्हणतात यांना आरक्षण मिळालं. म्हणून अशी दुभंगणी करणारे पक्ष देखील शोधले पाहिजे. मला काही कोणाची भीती नाही, माझा साखर कारखाना नाही, सुतगिरणी नाही, काय भानगड नाही. अलोन आदमी अलोन. या देशावर या राज्यावर सत्ता कशी आणायचं प्लॅनिंग चांगलं आहे माझं. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तो काय म्हणतो हे काय म्हणतो. कम्युनिस्ट पार्टीचं सरकार पश्चिम बंगालमध्ये होतं, तर कम्युनिस्टाचा नेता महाराष्ट्रात येऊन सांगायचा आमचं सरकार असा आहे असा आहे. आज तिकडे राहू दे, तुझ्या इथं दिवा लावला काहीतरी, तुझं नगरसेवक किती आहे?
तुझे आमदार किती आहे हे जर संशोधन करा. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही रासपाचं काम चांगलं वाढवायचं काम करा. काही अधिकारी आहेत, काही चांगले अधिकारी आहेत, त्यांना म्हणा आताच कामाला लागा, तुम्हाला आम्ही तिकीट देऊ, काही काळजी करू नका, आमची काही कोणाची अलायन्स होणार नाही. अलायन्ससाठी माझ्याकडे माणसं आहेत ती, पण मी म्हणलं नाही, आम्ही आता काही नाही, तुम्हाला कोणाला वाईट म्हणणार नाही, आमची रेष वाढवणार आहे, आमची आमचीच रेष वाढवायची आणि आमची ताकद किती आहे, कुंकुम किती आहे ते आम्हाला बघायचं आहे पाच वर्ष, काय फरक पडत नाही. म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा तयार करण्याचं काम चाललेलं आहे. ज्या तालुक्याला रिझल्ट येईल त्या तालुक्याला संधी असणार आहे, म्हणून कार्यकर्त्यांनी विचार करावा आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आपण ह्याने आपल्याला हे दिलं नाही म्हणून त्यांच्यावर टीका टिप्पणी नाही करायची, तुम्ही काय करायचं हे बघितलं पाहिजे. प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष तयार असतो, ती त्यांची माणसं घेत असतात, त्यामुळं तुम्हाला जिल्हा नियोजक मिळणार नाही, तुम्हाला कुठलं काही मिळणार नाही. आणि आपल्या पक्षाचा सहारा घेऊन काही आपला दुसऱ्या पक्षाची लोक तुम्हाला मदत करणार आहेत, त्यांच्यापासून बी सावध राहा, त्यांच्यापासून बी सावध राहा. त्यांना म्हणायचं बाबा रे तू एक तर आमच्या आळीला राहा, नाही तर तू त्याच्या आळीला राहा, तुझ्याबद्दल दुःख नाही. म्हणून ह्यांच्यापासून अशा कार्यकर्त्यांपासून सावध राहून आपला पक्ष वाढवण्याची भूमिका करा, तर तुमचं हित आहे. नाहीतर आणि ह्यातून हे आजचा विदर्भाचा मेळावा झाला, आपण ज्या राज्यात प्रदेशात कमी आहे तिथं जरा भेट द्यायची भूमिका घ्या. तुम्हाला असे उमेदवार नाहीत मिळणार, तुम्हाला तिथं जावं लागेल. त्या दृष्टीने अजून मराठवाड्यामध्ये आपण जालना जिल्हा झिरो आहे, औरंगाबाद जिल्हा झिरो आहे आणि नांदेड जिल्हा झिरो आहे. विदर्भ कोकणात गेल्यानंतर अवस्था तीच आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये झिरो आहे, पालघरमध्ये थोडंसं आहे, ठाण्यामध्ये थोडंसं आहे, याच्यापेक्षा काय नाही. सातारा सांगलीमध्ये कोल्हापूरमध्ये झिरो आहे, त्याचा अभ्यास करा. सोलापूर पुणे जिल्ह्यामध्ये निम्यात चांगला आहे, निम बोगस आहे. सातारा जिल्ह्यात दोन तीन तालुका सोडलं तर वरतं महाबळेश्वर मध्येच आहे. म्हणजे ह्याचं चिंतन झालं पाहिजे. आमची अवकात बीडमध्ये बी तीच बॉम्ब आहे डॉक्टर, काही नाही, नुसतं जाते ते लग्नाचा फोटो काढून पाठवून दिले व्हॉट्सअपला, तिथं तिथं तुमचं हे आहे. परभणीत तर मी हवा बघितली माझी, तिथं कार्यकर्ताच नव्हता उभा राहिलो. म्हणून तुमचं संघटन किती स्ट्रॉंग आहे, महिला आघाडी वाढवली पाहिजे, विद्यार्थी आघाडी, युवक आघाडी, आणि मग ते चाललं पाहिजे. महादेव जानकरचा त्याग आहे, महादेव जानकरनं असं केलं, अरे किती दिवस त्याचा त्याग आहे म्हणून सांगा. तू काहीतरी तिथं झक मार ना तालुक्यात, काहीतरी कर ना तिथं, मोर्चा काढ, मेळावा काढ, काहीतरी लोकांसाठी कर ना तिथं. हा त्याग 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 केला केला त्यानं स्वतःसाठी केलाय, त्याला पंतप्रधान व्हायचं असेल, पक्ष मोठा करायचा आहे. हा तू तिथं गावात तालुक्यातला आमदार हो ना.
तुम्हाला डायस दिले, डायस, आणि डायसवर टॉप आहे स्वामी विवेकानंदाचा एकात्मवाद आणि महात्मा फुलेचा समतावाद घेऊन हे दल दिलेलं आहे. असं दल दिलेलं आहे, एकात्मवादाचं दल दिलेलं आहे. कुणाचा काय वाद असेल, आमचा एकात्मवाद आहे. या देशामध्ये सब सब समान तो देश महान, समता पूर्वक समाज निर्माण केला पाहिजे, ही आमच्या भूमिका आहे पक्षाची. तुमचं काय मत आहे? या देशामध्ये कुठलाही जाती, धर्म, देव, राष्ट्र साऱ्या सर्व समान पाहिजे. कोण हिंदूचा मोर्चा काढतंय, कोण ह्याचा काढतंय, भांडणं लावतंय. भांडणं लावायचं ओळखायला लागलीत लोकात, एवढी लोक विद्युत खुली नाही राहिली. भांडणं लावून मतं मिळवते. ही आता नाटकं बंद पडायला लागलेली आहेत. म्हणून तुम्हाला उजागर करून काम करावं लागेल. जे सत्य आहे ते सत्य शोधन केलं पाहिजे, समाजाला खरं सांगितलं पाहिजे, समाज प्रबोधन झालं पाहिजे आणि राष्ट्रहित हे घडलं पाहिजे. राष्ट्राच्या हितासाठी मी काम करतोय ही जोपर्यंत डेडिकेशन तुम्ही करणार नाही तोपर्यंत तुमची पॉलिटिकल पार्टी वाढणार नाही. म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण मंडळींनी आज येऊन हा जो प्रोग्राम घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, विदर्भ रिजन आपला कमी होता म्हणून दोन अधिवेशन आपण इथं वर्धापन दिले, एक नागपूरला घेतलं आणि एक अकोल्याला घेतलं, एक पूर्वांचलला विदर्भाला घेतलं आणि पश्चिमांचलला एक अकोल्याच्या लेवलला घेतल्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून त्या माध्यमातून आपण इथं ताकद वाढवली. अकोल्याच्या टीमचं मी धन्यवाद, त्यांचं अभिनंदन करतो. अकोल्याच्या टीमने अतिशय चांगलं काम केलं. आमचे दादाराव असतील, आमचे मुळीक असतील, तोशीफ असेल, साजिदभाई असेल, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी आमच्या लोकांनी काम केलं त्यांचं मी अभिनंदन करतो. आपण शांत चित्तानं आला, शांत चित्तानं जावं, व्यवस्थित प्रवासात देखील करताना प्रयत्न करावा. मी आपला ऋणी आहे.